जय शिवराय भावांनो, एक मराठा कोटी कोटी मराठा. काल छत्रपती संभाजीनगर येथे श्री मनोजदादा जरांगे पाटील यांची शांतता रॅली होती आणि ते रॅली आपल्या छत्रपती संभाजीनगर सिडको इथून प्रारंभ होणार होती. तर त्यासाठी आलेल्या प्रत्येक बांधवाला नाश्ता पाण्याची सोय आपल्या बांधवांनी केली होती. इतकं सुंदर प्रकारे नियोजन केलं होतं. खरंच या बांधवांचे मनापासून आभार. तुमच्या कार्याला मनापासून सलाम. तुम्ही बघू शकता, ज्या बांधवाला पाणी लागेल त्या पाण्याची बॉटल, ज्या बांधवाला नाश्ता लागेल त्या बांधवाला नाश्ता. एक नंबर काम या बांधवांनी केलं होतं. मग आपली मित्रमंडळी भेटली, मला घ्या एक सेल्फी काढून फ्रेशमध्ये. आपल्या माता भगिनींनी सुद्धा चांगल्या प्रकारे हजेरी लावली होती आणि त्यांचा आवाज घुमला होता, एक मराठा कोटी कोटी मराठा, तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय, रक्ता रक्तात भिनलं काय, जय जिजाऊ जय शिवराय, अशा घोषणांनी सगळा संभाजीनगर जिल्हा दणाणून गेला होता. त्यानंतर आपले समाज बांधव गाण्याचा आनंद घेत होते. मग मला बी काही रावलं गेलं नाही, मग मी पण गेलो आणि घेतला गाण्याचा आनंद. सिडकोच्या पुलाच्या खाली तेवढीच पब्लिक आणि सिडकोच्या पुलावर सुद्धा तेवढीच पब्लिक. अरे काय नुसतं भगवं वातावरण झालं होतं चौकडं. त्यानंतर लागलं व छगनचं गाणं. मग मोस आवरला नाही, डायरेक्ट घेतला आनंद छगनच्या गाण्याचा. तुम्ही बघू शकता. त्यानंतर एक मुस्लिम बांधव स्टेजवर येऊन तळमळीने त्याने सुंदर प्रकारे असं भाषण केलं की ते भाषण डायरेक्ट मनाला भावलं.
बोलता हूं मैं, केंद्र के सरकार सुन लो, तुमको लोकसभा में थोड़ी सी चुनुक दिख चुकी है. अब विधानसभा के तरफ हमको और ज्यादा कड़ी मेहनत करने को मत लगाओ, नहीं तो सुपड़ा साफ हो जाए. महायुति सरकार तुम भी सुन लो, महाविकास आघाड़ी.
तुम भी सुन लो, दोनों सरकार की हमारी निगाहें है। महायुति क्या कर रही है, महाविकास आघाड़ी क्या कर रही है, ये सब हम खुले आंखों से देख रहे हैं। ये ना समझो कि मराठा भाइयों को और इनके साथ जो अठारह पगड़ समाज है इनको कुछ समझता नहीं, ऐसे भूल में तुम मत रहो, नहीं तो थे क्या नहीं थे ऐसे तुम हो जाओगे। मेरे भाइयों, ये तुम्हारा जोश, ये मराठा योद्धा के साथ कल भी था, आज भी होना चाहिए और आगे भी होना चाहिए। मैं कौन हूं इसका मैं परिचय आपको नहीं दूंगा, मैं इतना परिचय दूंगा कि मैं कल भी आपके साथ था, आज भी हूं, कल भी रहूंगा। मैं एक मुस्लिम मावला हूं, रहूंगा। मुस्लिम मावला का मतलब ये नहीं है कि मैंने धर्मांतरण किया। हम कल भी छत्रपति शिवाजी महाराज के साथ मुस्लिम समाज समझ के थे, आज भी तुम्हारे साथ है, कल भी रहेंगे। मैं केंद्र सरकार को
त्यानंतर थोडासा रिमझिम पाऊस चालू झाला होता, पण आपले समाज बांधव काही मानता का या पावसाला? त्या पावसामध्ये आपल्या लोकांनी आनंद घेतला राव. चक्क आपला एक समाज बांधव डायरेक्ट बैलगाडी घेऊन आला होता रॅलीमध्ये. ते म्हणतात ना, जगात सगळ्यांचा नांद करा पण मराठ्यांचा नांद करायचा नाही. आणि ती बैलगाडी बघण्यासाठी हजारो युवकांची पुन्हा गर्दी झाली होती. खरंच भावा तुला मानलं राव, एक मराठा कोटी कोटी मराठा. मग त्यानंतर आपल्या मामाच्या गावची काही मंडळी भेटली, घेतलं ना आम्ही फोटो काढून मग फ्रेशमध्ये आणि दिलं घोषणा, एक मराठा कोटी कोटी मराठा. इकडे आपले समाज बांधव झालेला कचरा गोळा करण्याचं काम करत होते. त्यांनी खरंच मोर्चामध्ये काम कसं करावं असा आदर्श घडवून त्यांनी दिला. खरंच यांच्या कार्याला मनापासून धन्यवाद. एक मराठा कोटी कोटी मराठा. आणि इकडे आपले समाज बांधव जरांगे पाटलाला येण्याची वेळ असल्यामुळे रोडवर त्यांनी ठिय्या मांडला होता. मनसोक्त गप्पा मारल्या, कोणीच घरी गेलं नाही. ह्या एकजुटीलाही खरंच त्यांच्या मनापासून आभार. आणि इकडे हिंदू मुस्लिम एकतेचे उदाहरण म्हणून मुस्लिम बांधवांनी सकाळच्या नऊ वाजेपासून तर दुपारच्या तीन चार वाजेपर्यंत केळी वाटपाचा कार्यक्रम केला होता. त्यानंतर आपल्या पाटलाचं आगमन झालं आणि पाटलाच्या स्वागतासाठी तुम्ही बघू शकता भव्य दिव्य हार असा तैनात करण्यात आला होता.
आम्ही सुद्धा जरांगे पाटलासोबत दहा ते पंधरा किलोमीटर रॅलीमध्ये चाललो. इतकं चाललो पण अजिबात थकवा जाणवला नाही. जशी जशी पाटलांची एंट्री होत गेली गेली तसा मराठ्यांचा महासागर उसळत गेला. खरंच म्हणताना जगात सगळ्यांचा नाद करा पण मराठ्यांचा नाद करायचा नाही. पाटलांनी नुसता हात जरी दाखवला तर अंगात वेगळा जोश यायचा. ते म्हणतात ना, काही मराठे फितूर झाले हीच कुठेतरी वाटते खंत, पण जरांगे पाटलासोबत लढण्यासाठी अजूनही जातीवंत मराठे आहे जिवंत. तुम्ही ब तुम्ही बघू शकता. अरे आयऱ्या गैऱ्यांनो, तुम्ही किती करा वार, पण मनोज जरांगे पाटील म्हणजे तळपत्या तलवारीचे धार. मग शेवटी रॅली आली आपली क्रांती चौकात, ज्या ठिकाणी पाटलांचं भाषण होणार होतं. पाटलांना ऐकण्यासाठी मराठ्यांचं आगेमहोळ तुम्ही बघू शकता. जिकडे जिकडे तिकडे फक्त भगवं वातावरण झालं होतं आणि सगळेजण पाटलांच्या भाषणाची वाट बघत होते. मग पाटलांनी सगळ्याला टॉर्च लावायला सांगितले होते आणि टॉर्च लावल्यानंतर बघा असा सुंदर प्रकारे असं वातावरण तयार झालं होतं. चौकडं फक्त भगवं वातावरण तयार झालं होतं. तर आपला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. एक मराठा लाख मराठा.